सरकारी कर्मचारी आणि पेन्शनधारकांच्या नवीन वेतन आयोगातील आत्ताच्या मोठ्या प्रमुख घडामोडी. तर चला पाहूया कोणत्या घडामोडी आहेत. सरकारी कर्मचारी आणि पेन्शनधारकांच्या लागू करण्यात येणारा आठवा वेतन आयोग याबाबत आताच्या काही प्रमुख घडामोडी समोर आल्या आहेत. तर याबाबतचा सविस्तर घडामोडी पुढील प्रमाणे जाणून घेऊयात. तर किमान फिटमेंट फॅक्टर केंद्रीय कर्मचारी युनियनमार्फत केंद्र सरकारला एक निवेदन देण्यात आलेले आहे, ज्यामध्ये किमान दोन पट फिटमेंट देण्याबाबत मागणी करण्यात आलेली आहे. आता सातवा वेतन आयोगात फिटमेंट फॅक्टर हा दोन पॉईंट सत्तावन्न पट प्रमाणे वेतनात वाढ देण्यात आलेली होती. किमान फिटमेंट फॅक्टर हा व किमान वेतनातील वाढ. आता किमान फिटमेंट फॅक्टरमध्ये दोन पट वाढ लागू केल्यास केंद्र सरकारी कर्मचाऱ्यांच्या किमान मूळ वेतनांमध्ये पाच हजार रुपयांची वाढ होईल. म्हणजेच किमान मूळ वेतन हे अठरा हजार रुपये वरून वाढून तेवीस हजार इतकी वाढ होईल. तर महागाई भत्तामध्ये स्वयंचलित पद्धतीने वाढ. आता महागाई भत्ता वाढ ही केंद्रीय कर्मचारी आणि पेन्शनधारकांना वर्षातून दोन वेळा वाढीव लाभ दिला जातो, परंतु याबाबत सरकारकडून तात्काळ निर्णय घेतला जात नसल्याने कर्मचारी आणि पेन्शनधारकांना वाढीव डी ए करिता बराच कालावधीची वाट पाहावी लागते. यामुळे आठवा वेतन आयोगांमध्ये महागाई भत्ता वाढीकरिता कोणत्याही निर्णय किंवा अधिसूचनाची आवश्यक आवश्यकता न भासता ग्राहक निर्देशांकांच्या आधारे निश्चित डी ए वाढीचा लाभ स्वयंचलित पद्धतीने लागू करण्याची मागणी करण्यात आलेली. तर वाहन भत्ता. आता सरकारी कर्मचाऱ्यांना वरिष्ठ कार्यालय तसेच इतर कार्यालय कार्यालयीन भेटी त्याकरिता भेट द्यावी लागते. त्याकरिता आवश्यक वाहन भत्ता सातवा वेतन आयोगांमध्ये तरतूद नाही, तर याकरिता आठवा वेतन आयोगांमध्ये विशेष तरतूद करण्याची मागणी करण्यात आलेली आहे. बाजार किमतीनुसार देय भत्त्यातील वाढ. आता केंद्र सरकारी कर्मचाऱ्यांना गणवेश भत्ता, मुलांच्या शिक्षणासाठी विशिष्ट मर्यादित शिक्षण भत्ता, घरभाडे भत्ता तसंच घरभाडे भत्ता देय करण्यात येते. आता सदरचे भत्ते हे कर्मचाऱ्यांच्या मूळ वेतनावर आधारित असते, परंतु हे भत्ते हे मूळ वेतनावर आधारित न करता बाजार किमतीवर अवलंबून असावेत अशी मागणी करण्यात आलेली आहे. जसे की या कर्मचाऱ्यांचे मूळ वेतन हे अठरा हजार रुपये आहे, त्या सध्याचे घरभाडे भत्तानुसार वास्तव्याच्या ठिकाणानुसार अठराशे दहा टक्के म्हणजे छत्तीसशे वीस टक्के तर चौपन्नशे हे तीस टक्के असे घरभाडे भत्ता दिला जातो. तर एखाद्या अधिकाऱ्यास त्याचे मूळ वेतन ऐंशी हजार रुपये आहे, तर इतके असल्यास त्यास दहा वीस तीस टक्केनुसार आठ हजार रुपये, सोळा हजार रुपये व चोवीस हजार रुपये इतके घरभाडे भत्ता मिळतो.
तर परंतु सदर घरभाडे भत्ता अदा करण्याची संरचना व प्रत्यक्ष बाजार किमतीमध्ये खूप मोठा फरक आहे. यामुळे सदर भत्ता अदा करताना प्रत्यक्ष व्यवहारिक बाजारी किमतीनुसार घरभाडे देण्यात यावा अशी बाब नमूद करण्यात आलेली आहे. आता वाहन भत्ता, तसेच वाहन भत्ता अदा करण्या करताना देखील सध्याच्या इंधनाच्या किमती लक्षात घेऊनच सदर भत्ता करण्याची तरतूद नमूद करण्यात यावी अशी मागणी करण्यात आलेली आहे. पेन्शनधारक पेन्शनधारकांचे वाढत्या वयानुसार आरोग्याचे मोठे प्रश्न उद्भवत असतात. सदर आरोग्याकरिता प्रश्न विचारात घेऊनच आठवा वेतन आयोगांमध्ये वाढ करण्याची मागणी केली जात आहे. तसेच पेन्शनधारकांना आरोग्याच्या सुविधा प्राप्तीकरिता वैद्यकीय खर्च प्रतिपूर्ती देण्याची मागणी केली जात आहे. तसेच दरमहा वेळेवर पेन्शन दिली जावी, तसेच पेन्शन रक्कम काढण्यासाठी A T M, online banking सारख्या सुविधा उपलब्ध करून देण्याची मागणी करण्यात आलेली आहे.